नाव वैभवी संतोष ओले. मी इयत्ता तिसरीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सांगवी आहे. आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. होय, मी सावित्रीबाई फुले बोलते. एरवी बोलले नसते, पण तुम्ही माझ्या विचाराचे गोठून गोठून क्रीम केलं. तुम्ही मला देवी म्हणून चक्क फोटोमध्ये फ्रेम केलं. जमेल तेव्हा जमेल तसं सोयीनुसार कौतुक करता. खरं दुःख याचं की तुम्ही मला गृहीत धरता. याचाच राग मी आज तुमच्या समोर खोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. कुऱ्हाडीचा दांडा होतास काळ भवा, अशा सगळ्या गोष्टी डोक्यावरून गेल्यात. असे होईल मला काय माहीत, मला कुठे पुढचे दिसले होते. ज्या माझा वारसा सांगतात तेच बेमाईन झाल्यात. असे होईल मला काय माहीत, मला कुठे पुढचे दिसले होते. एका वेगळ्या जगासाठी मी शिव्याशाप आणि दगडाबरोबर शेणही सोसले होते. तुमच्या शब्दात सांगायचे तर रात्रंदिवस घोसले होते. त्याची फेड म्हणून आज मी कसले कसले घाव झेलते. होय, मी सावित्रीबाई ज्योतिबा फुले बोलते. आम्ही तुमच्यासाठी शाळा काढली ही काही उपकाराची भाषा नाही. आम्ही तुमच्यासाठी शाळा काढली ही काही उपकाराची भाषा नाही. आजच्या बाजारू समाजासारखा हा बँडबाजा अगर ताशा नाही. मी विसरून गेले होते की आम्ही कोणकोणत्या शिव्याशाप पचवले आहेत. हल्ली मात्र तुम्ही आमच्या हल्ली मात्र तुम्ही आमच्या कोणकोणते शिव्याशाप पचवले आहे. हल्ली मात्र तुम्ही आमच्या आता आत्म्याला डिचवली आहे. म्हणून तुमच्या बहिऱ्या कानी मी निखारा घालते. होय, मी सावित्रीबाई ज्योतिबा फुले बोलते. माया माव्यांनो, लेकी बाळींनो, तुम्ही शिकलात सवरलात, पण नको तेवढ्या शहाण्या झाल्यात. विकृत स्त्री मूर्तीच्या प्रत्येक जणी कहाण्या झाल्यात. होय, मी सावित्रीबाई फुले बोलते. होय, मी सावित्रीबाई फुले बोलते. धन्यवाद.